बीड लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या विरोधात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या वतीने बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर शिवसंग्राम संघटनेचे नेते स्वर्गीय विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनीसुद्धा आपल्या सरकारी नोकरीचा राजीनामा देत शरद पवार गटाच्या वतीने बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती. मात्र ज्योती मेटे यांना डावलून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या वतीने बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर आता पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे हे दोन्ही उमेदवार एकमेकांच्या आमनेसामने उभे ठाकले आहेत. पण बीड लोकसभा मतदारसंघात दोघांपैकी कोणाचं पारडं जड आहे, चला जाणून घेऊयात. गेल्या काही वर्षांपासून बीडचं राजकारण नेहमी मुंडे नावाभोवतीच फिरत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या तरी बीड लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आहे असं म्हणता येईल. पण आधी या मतदारसंघावर 1995पर्यंत काँग्रेसची पकड होती, हे विसरून चालणार नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीत प्रीतम मुंडे या 1,68,000 मतांनी विजयी झाल्या होत्या. पण यंदा त्यांना डावलून पंकजा मुंडे यांना मैदानात उतरवण्यात आलं आहे. पंकजा मुंडे या महाराष्ट्रातील भाजपच्या माजी मंत्री आणि प्रमुख नेते आहेत. तर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा राजकीय वारस म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. बीडमध्ये मुंडे घराण्याला मानणारा आणि त्यांच्यावर प्रेम करणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळे या वर्गाची ताकद त्यांना नक्कीच मिळू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मागच्या काही निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे आणि dhananjay munde यांच्या राजकीय संघर्षामध्ये ओबीसींची मतं विभागली असल्याचं पाहायला मिळालं. पण आता अजित पवारांशी युती झाल्यामुळं हा प्रश्न आता दूर झाला आहे असं म्हणता येईल. महत्त्वाचं म्हणजे आता युती झाल्यामुळं dhananjay munde हे पंकजा मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील. त्यांच्या पाठिंब्यामुळं पंकजा मुंडे यांची ताकद आणखीन वाढेल. पण मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडल्या, ज्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण आणि पर्यायाने समाजकारण ढवळून निघालं. 2019च्या निवडणुकीनंतर असलेली सगळीच समीकरणं आता बदलली आहेत. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळं एकगठ्ठा झालेला मराठा समाज प्रस्थापित नेत्यांनासुद्धा मोजायला तयार नसल्याने बीडच्या राजकारणात पंकजा मुंडे यांच्यासमोर नवीन आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडं महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बजरंग सोनवणे हे जिल्हा परिषदेच्या राजकारणातून पुढे आलेले आहेत. तसंच ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याअगोदर dhananjay munde यांचे मूळ समर्थक राहिले आहेत. शिवाय केज तालुक्यात त्यांचं गाव असल्याने याच तालुक्यात येडेश्वरी नावाचा साखर कारखाना ते चालवतात. केज तालुक्यातील चिंचोली माळी या जिल्हा परिषदेच्या गटातून बाबाराव आडसकर यांच्या तिसऱ्या पिढीतील ऋषिकेश आडसकर यांना पराभूत करून ते निवडून आले.
जिल्हा परिषदेच्या राजकारणात आघाडीवर असणारे बजरंग सोनवणे यांनी पक्षांतर्गत फुटीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून दीर्घकाळ काम केलं होतं. सोनवणे यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये 5,09,807 मतं मिळवत प्रीतम मुंडे यांना दमदार लढत दिली होती. त्यामुळं बीड जिल्ह्यात आणि पर्यायाने महाराष्ट्रात ते परिचित आहेत. निवडणूक लढवण्याचं तंत्र, यंत्रणा वापरण्याची क्षमता आणि दांडगा जनसंपर्क या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. सध्या ते त्यांच्या मतदारसंघातील गावोगावी जाऊन ग्रामस्थांशी भेटून त्यांच्याशी संवाद साधत आहेत. त्यांना पाठिंबा देण्याचं आवाहन करत आहेत. विशेष बाब म्हणजे ग्रामस्थांनी त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आणि तुतारी चिन्हावरच मतदान करण्याची शपथ घेत बजरंग सोनवणे यांना आपला पाठिंबा उघडपणे व्यक्त केला आहे. एकूणच गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर त्या पराभवाची कसर ते यंदा भरून काढतात का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर बीडमधून यंदा कोण बाजी मारेल ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.